तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की विजय वडेट्टीवार पाकिस्तानची भाषा बोलतायत सुरुवातीला हेच म्हणत होत की कसाबने काही केलेला नाही तो निर्दोष आहे पण शेवटी पाकिस्तानला देखील हे मान्य करावं लागलं की हो कसाब आमचा रहिवासी होता आणि कसाबनीच त्या ठिकाणी आतंकवादी अशा प्रकारच्या घटना केल्या आहेत मला आश्चर्य वाटतं दोन हजार आठ साली मुंबईवर हल्ला झाला कसाब नावाच्या कसायाने हल्ला केला दोन हजार आठ पासनं दोन हजार चौदापर्यंत काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रातही होतं काँग्रेसचं सरकार देशातही होतं आणि आज उठून हे अशा प्रकारचं वक्तव्य देत आहेत की ज्या वक्तव्याने केवळ आणि केवळ पाकिस्तानला फायदा होणार आहे आज पाकिस्तान यांच्या वक्तव्यावर आंतरराष्ट्रीय कम्युनिटीमध्ये सांगणार आहे की बघा तिथली प्रमुख पार्टी काँग्रेस त्या काँग्रेसचा नेता सांगतो हो आहे की कसाबनी करकरेंना मारलेलं नाही म्हणजे एक प्रकारे शहीद करकरेंचा अपमान करायला देखील हे काँग्रेसही मागे पुढे पाहत नाही आहे ही पाकिस्तानची भाषा जर काँग्रेस बोलणार असेल तर त्यांची अवकात काय आहे ही भारताची जनता त्यांना दाखवून